रेल्वे ब्रिजवर ट्रक पलटी,लोखंडी सळई रस्त्यावर पसरल्याने पंधरा तास वाहतूक कोंडी. येवला मनमाड रोडवर मनमाड जवळच्या अनकवाडे रेल्वे ओव्हर ब्रिजवर लोखंडी सळई घेऊन जाणारा ट्रक पलटी झाल्याने रस्त्यावर लोखंडी सळई पसरल्याने सुमारे पंधरा तास वाहतूक ठप्प झाल्याने ही वाहतूक मनमाडहून विंचूर मार्गे वळविण्यात आली असून नांदगाव मार्गे वळविण्यात आली होती. दरम्यान पंधरा तासानंतर अपघातग्रस्त ट्रक व रस्त्यावरील लोखंडी सळई हटविण्यात आल्याने वाहतूक सुरळीत झाली. वाहतूक कोंडीमुळे अनेक जण अडकून पडले होते. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.